नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण U P S C जी काही एक्झाम झालेली आहे त्याचे वेळापत्रकाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, यू पी एस सीचे वेळापत्रक हे जाहीर झालेले आहे. तर कोणकोणत्या एक्झामसाठी हे वेळापत्रक आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यू पी एस सीचे वेळापत्रक जाहीर, तयारीला लागा. मित्रांनो, नागरी सेवा पूर्वपरीक्षा पंचवीस मे रोजी होणार. तर काय आहे संपूर्ण माहिती पाहू शकता आपण इथे मित्रांनो. ही केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे यू पी एस सी पुढील वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या नागरी सेवा परीक्षेसह विविध पदांसाठी भरती परीक्षांचे वेळापत्रक आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहे. यू पी एस सीमार्फत परीक्षांच्या तारखा जाहीर केल्यामुळं स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना नियोजनपूर्वक अभ्यासासाठी मदत होणार आहे. संयुक्त Geo Scientist Engineering Services, C B I, C I S F, N D A, C D S, I S, I I S S आणि इतर परीक्षेसाठी अर्ज नोंदणी करणे तसेच परीक्षांच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. यू पी एस सीच्या U P S C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरील वेळापत्रकानुसार नागरी सेवा आणि भारतीय वनसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीससाठी दिनांक बावीस जानेवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत उमेदवारांना नोंदणी करता येईल. त्यानंतर दिनांक पंचवीस मे रोजी पूर्वपरीक्षा होणार आहे. पूर्वपरीक्षेत यशस्वी उमेदवारांसाठी नागरी सेवा मुख्य परीक्षेचे दिनांक बावीस ऑगस्ट तसेच वनसेवा मुख्य परीक्षा दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सुरू होईल. अभियांत्रिकी सेवा माध्यमिक परीक्षा ई एस ई प्रिलिम्स दोन हजार पंचवीससाठी दिनांक अठरा सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत अर्ज करता येतील आणि त्यानंतर दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पूर्वपरीक्षा होणार आहे. त्यामध्ये पात्र उमेदवारांची दिनांक सव्वीस जून रोजी मुख्य परीक्षा पार पडेल. संयुक्त जिओ सायंटिस्ट पूर्वपरीक्षा दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तर मुख्य परीक्षा दिनांक एकवीस जून रोजी आहे. संयुक्त वैद्यकीय सेवा परीक्षा दिनांक वीस जुलै रोजी होणार आहे. तर मित्रांनो, एन डी ए प प्रवेश परीक्षेचे एप्रिलमध्ये आयोजन, तर त्याविषयी पाहू शकता इथं की एन डी ए प्रवेश प्रक्रियेचे एप्रिलमध्ये आयोजन. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी आणि नौदल अका academy N D A N A परीक्षा आणि Combined Defence Services C D S परीक्षेसाठी दिनांक अकरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान नोंदणी करता येईल. त्यानंतर नोंदणीकृत उमेदवारांची परीक्षा दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यू पी एस सीचे हे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. मित्रांनो, नागरी सेवा पूर्व परीक्षा जी आहे ते पंचवीस मे रोजी होणार आहे. तसेच यू पी एस सीमार्फत ज्या विविध पदांच्या ज्या काही एक्झामच्या जे काही तारखा आहेत, जे काही वेळापत्रक आहे तेही जाहीर झालेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यू पी एस सीच्या वेळापत्रकाविषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, नवीन माहिती अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.